जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझं प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी तुमची. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी एक भव्य दिव्य सजीव प्राणी आहे जो या भौतिक शरीराद्वारे तात्पुरते मानवी जीवन अनुभवतो आहे. माझे विचार सकारात्मक आहेत आणि त्या सकारात्मक विचारांनी मीच माझ्या मनाची काळजी घेत आहे. पुन्हा एकदा, मी एक भव्य दिव्य सजीव प्राणी आहे जो या भौतिक शरीराद्वारे तात्पुरते मानवी जीवन अनुभवते आहे. मी सकारात्मक विचार करून माझ्या मनाची काळजी घेत आहे. हो, आपण म्हणतो ना, प्रत्येकजण प्राणीच, आपणही प्राणीच आहोत मानवी जन्मातले. दिसायला भौतिक स्वरूप किंवा हे बाह्यरूप हे मानवाचं आहे, हे शरीर मानवाचं आहे, हा जन्म मानवाचा आहे, पण प्रत्येक सूक्ष्म जीव, प्रत्येक जीव हा प्राणीच आहे या निसर्गातील. मग माझा जन्म, या जन्मात मी मानवी शरीर घेऊन जन्माला आलेली आहे, मी तो अनुभव घेते आहे. जी व्यक्ती एक भव्य दिव्य प्राणी, किती सुंदर उपमा दिलेली आहे स्वतःलाच. एक साधी काय म्हणायचं की साधं मानवी जीवन आहे का माझं? नाही. मी म्हणजे क्षुल्लक आहे का? नाही. स्वतःलाच दिलेली अप्रतिम उपमा आहे ही. माझा जन्म झाला आहे, मी एक प्राणी आहे, मी मानवरूपी जन्म घेतलेला आहे. ह्या भौतिक शरीरातून मी तो मानवाचा जन्म, ते मानवाचं जीवन मी अनुभवते आहे. पण मी म्हणजे कोणता प्राणी आहे? भव्य दिव्य प्राणी आहे. असा प्राणी की ज्यामध्ये या ब्रह्मांडाने, ज्या ब्रह्मांडाने मला जन्म दिलेला आहे, अशा आदिमाया, आदिशक्ती, कुलस्वामिनी यांनी मला ताकद दिलेली आहे. प्रत्येक परिस्थितीतून पुढे जाण्याची ताकद, प्रत्येक परिस्थितीमध्ये योग्य ती कृती करण्याची ताकद, योग्य तो विचार करण्याची ताकद, ज्या सकारात्मक गोष्टी आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच आत्मसात करायच्या, तीच कृती करायची. आणि ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, नकारात्मक ऊर्जा आहेत, नकारात्मक व्यक्ती आहेत, ते दुर्लक्ष करायचं, त्यातून बाहेर पडायचं. हे चांगलं आणि वाईट हे दोन्हीही समजण्याचं ज्ञान माझ्यामध्ये आहे.
मला माझ्या स्वतःची उन्नती करण्यासाठी, स्वतःची समृद्धी करण्यासाठी, स्वतःला पुढे नेण्यासाठी, नावलौकिकता मिळवण्यासाठी माझ्यामध्ये कौशल्य आहेत, सृजनशीलता आहे, कलाकौशल्य आहेत, त्या मी स्वतः कृतीत आणते माझ्या आणि माझ्या मेहनतीतून, माझ्या कष्टातून आई स्वामिनी, कुलस्वामिनी जगदंबेच्या कृपाशीर्वादाने छान असं सकारात्मक कार्य करून अतिशय उत्साहाने, उमेदीने मी माझी स्वप्न पूर्ण करत पुढे चाललेली आहे. मी प्रत्येक दृष्टीने परिपूर्ण आहे. प्रत्येक गोष्ट माझ्यामध्ये आहे छान, चांगली. माझे विचार सकारात्मक आहे, माझा ऑरा सकारात्मक आहे, माझ्या कृती सकारात्मक आहे. या संपूर्ण सकारात्मक गोष्टींमुळे मी माझं मन हे सकारात्मक ठेवलेलं आहे, शांत, आनंदी ठेवलेलं आहे. किती छान, किती सुंदर विचार, किती शक्ती आहे, किती ताकद आहे या शब्दांमध्ये. इतके काय म्हणतो आपण, भरीव की जड नाही म्हणता येणार, पण इतकी ताकद आहे ना, भव्य दिव्य प्राणी, इतकी सुंदर उपमा प्रत्येक मनुष्याने जर स्वतःला दिली, मी खूप भव्य दिव्य आहे, त्या शब्दातच कळून जातं की तो मनुष्य कसा आहे, ती व्यक्ती कशी आहे, त्या व्यक्तीचा ऑरा कसा आहे. अतिशय सुंदर वाक्य आहे. मी एक भव्य दिव्य प्राणी आहे आणि या भौतिक शरीराद्वारे तात्पुरतं मानवी जीवन मी अनुभवत आहे. मी सकारात्मक विचार करून माझ्या मनाची काळजी घेत आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ती ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्ही ती ग्रहण करत असाल, तुम्ही ती मान्य करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.